वर्धा जिल्ह्यातील मोठा तालुका हिंगणघाट म्हणून पाहिला जातो आणि तेथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्माण झालं पाहिजे या प्रमुख मागणीसाठी हिवाळी अधिवेशनाच्या 6व्या दिवशी आंदोलनकर्ते जमले आहेत. जाणून घेऊया, काय सांगाल, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची मागणी हिंगणघाट तालुक्यात करता, काय सांगाल?
आम्ही मागील 9 महिन्यापासून शासकीय मेडिकल कॉलेजची हिंगणघाटला करत आहोत. अनेक प्रकारचे आंदोलन केलेले आहे. त्याच्यामध्ये आमचे आमरण उपोषण, लोटांगण आंदोलन, अन्नत्याग आंदोलन, पुन्हा लोटांगण आंदोलन, मोमबत्ती आंदोलन, महिलांचे सुद्धा खूप सारे आंदोलन झालेले आहेत. आम्ही सतत 251वा दिवस आहे आत्ता. आम्ही 200 दिवस याच्या अगोदर हिंगणघाटला धरणे आंदोलनसुद्धा करत आहोत. आम्ही आमचे आपले आमदार, आम्ही त्यांना 5दा जाऊन भेटलो, पण त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रश्न उचललेला नाही. पण लोकांच्या कळ पाहता आमदारांनी सुद्धा तो प्रश्न विधानसभेत मांडला, पण त्यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांचा बॅनर गुंडून त्यांच्या हातात देऊन दिलं आणि आमदार साहेबांनी त्यांना वाटत आहे की लोक आता आपल्यापासून अलग होऊन राहिले, वेगळे होऊन राहिले, आपल्याला मतदान भेटणार नाही, त्यासाठी त्यांनी राजीनामा देतो म्हणून हा आम्हाला सांगितलं आहे. पण आम्ही आमदार साहेबाला सांगतोय की साहेब, तुमचा आम्हाला राजीनामा नाही पाहिजे, आम्हाला मेडिकल कॉलेज पाहिजे आहे. आम्ही मेडिकल कॉलेजसाठी लढत आहोत आणि यानंतरही जर मेडिकल कॉलेज जर उपमुख्यमंत्री साहेब देत नसतील, कारण की ते समितीचे अध्यक्ष आहेत, तर आम्ही यानंतर काय आंदोलन करू ते तुम्ही विचार करून घ्या.
समस्या निर्माण होत आहे, किती दूरवर जावं लागतंय ज्यामुळे तुम्ही ही मागणी करताय?
दूरवर आम्हाला सेवाग्रामला जावं लागते, वर्धेला जावं लागते. हिंगणघाट हा राष्ट्रीय महामार्ग आहे, 44 क्रमांकावर बसलेला आहे. सारखे अपघात होत असतात आणि वर्धा जिल्ह्यात जे सरकारने मंजूर केलेलं कॉलेज आहे तिथे 2 असताना तिसरं का, हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. म्हणून आम्ही सर्व जनता हिंगणघाटवासियांनी एकच विचार केलेला आहे की तिथे वर्धा जिल्ह्यातनं कॉलेज देता आमच्या हिंगणघाट शहराला देण्यात यावं, हे आमच्या सर्व हिंगणघाट संघर्ष समितीची मागणी आहे, जनतेची मागणी आहे. आणि हिंगणघाटला रोजगार
यामुळं महिलांना काही प्रॉब्लेम होतोय काय, काय समस्यांना सामोरं जावं लागतंय?
महिलांना प्रॉब्लेम होत आहे. गरोदर महिलांचे कितीतरी जीवहानी झालेले आहे आणि रेफर करता करता कॉलेज नसताना सेवाग्राम, Nagpur, मेघे सावंगी इथे नेताना आमच्या महिला, गरोदर महिला कितीतरी त्यांचे जीवहानी झालेली आहे. त्यामुळे आमच्या हिंगणघाटला कॉलेज देण्यात यावं अशी आमची हिवाळी अधिवेशनात मागणी आहे. त्यामुळे आम्ही हा मोर्चा विधान भवनावर काढलेला आहे.
कडून काय अपेक्षा आहे आणि कितीदा मागणी लावून धरली ही?
मागणी आम्ही बरेच दिवस झाले पण लावून धरत आहोत. हिंगणघाट तालुका असूनही हिंगणघाटची लोकसंख्या जी आहे ती जिल्ह्याच्या बरोबरीची आहेत, म्हणजे वर्ध्याच्या बरोबरीची आहेत. आणि वर्धेजवळ 2 मेडिकल कॉलेज आहेत, सांगवी मेघे आणि सेवाग्राम, परंतु हिंगणघाटला काहीही नाही आहेत. हिंगणघाटला अनेक आरोग्यविषयक सुविधेचा प्रादुर्भाव आहे. नॅशनल हायवेचं गाव आहे, ॲक्सिडेंटल झोन आहे, त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये जागाही उपलब्ध आहे आणि एवढं असूनही शासन आमच्या या मागणीची वेळोवेळी दुर्लक्ष करत आहेत आणि म्हणून आम्ही पुन्हा यापेक्षा तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
सावंगी मेघे येथे दूरवरपर्यंत आरोग्याच्या जे चिकित्सेसाठी पुरुषांना आणि महिलांना जावं लागतंय. बघूयात या आंदोलनाच्या नंतर सरकार यावर काय भूमिका घेते. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन प्रवीण सूर्यवंशीसह आचल लोखंडे, Nagpur.